महाड तालुक्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीत वाढ होताना दिसत आहे. नातीच्या वयाच्या मुलीला देखील नराधम वासनेचे शिकार बनवित आहेत. अशा नराधमांना ताबडतोब फाशीची शिक्षा दिल्यास कुठेतरी अशा नीच प्रवृत्तीच्या नराधमांना आळा बसेल. 5 वर्षांच्या चिमुकलीला खाऊला पैसे देतो असे आमिष दाखवून सलूनच्या दुकानात नराधम आरोपी बोलावून घेतो आणि आपली वासनेची भूक मिटवतो. ज्यावेळी पीडित मुलगी घडलेल्या घटनेची माहिती आपल्या आईला सांगते, त्यावेळी त्या मातेच्या हृदयाचे पाणी पाणी होऊन ती माऊली एकच हंबरडा फोडते. महाड तालुक्यातील ऐश्वर्या हेअर कटिंग सलूनमध्ये हा घाणेरडा प्रकार घडला असून सलून चालविणारा विलास पांडुरंग हुलालकर वयवर्षे अंदाजे 50 या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलिसांकडून कसोशीने सुरू असला तरी अशा नराधम आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. महाड MIDC police Thane येथे आरोपी विरोधात बलात्कार आणि पॉस्को कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक व्ही. राऊत या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.